मे बी आता हिसिंग साऊंड येत असेल तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana चॅनलवर मी स्वागत करतो. सर्व महिन्यांमध्ये श्रावण महिना हा फार पवित्र मानला जातो. आषाढी एकादशीनंतरचा जो चातुर्मासाचा काळ आहे तो चातुर्मासाचा काळच एकंदरीत फार महत्त्वाचा असतो. आता जर एखादा मंत्र सिद्ध करायचा असेल किंवा एखादी विद्या तुम्हाला प्राप्त करायची असेल किंवा एखादी साधना करायची असेल तर अशा वेळेला चातुर्मासामध्ये जर तुम्ही ते कार्य केलं तर तुम्हाला साहजिकच चांगले परिणाम त्याचे पाहायला मिळतात. श्रावण मासामध्ये जर तुमचं आचरण चांगलं असेल, तुमची वागणूक चांगली असेल, एकंदरीतच तुमचं राहणीमान व्यवस्थित असेल, म्हणजे कोणताही अभद्र प्रकार जर तुम्ही करत नसाल तर ह्या चातुर्मासामध्ये कोणतीही साधना करून शक्ती प्राप्त करता येते, किंबहुना कोणताही मंत्र बोलून आपल्याला त्याचं फळ स्वरूप प्राप्त करता येतं. आता एखादा मंत्र ज्या वेळेला जिवंत होतो त्यावेळेला जर तुम्ही सकारात्मकतेने एखाद्या व्यक्तीसाठी किंवा स्वतःसाठी चांगलं मागत असाल तर त्या मंत्राचा जप केल्यानंतर आपोआपच ती गोष्ट घडायला सुरुवात होते. एका साधकांनी मला अशी कमेंट विचारली होती की आता ह्या श्रावणामध्ये ते पारायण करतायत, तर मग पारायण सुरू असताना जर त्यांच्या शेजारी कोणी मृत झालं मग त्याच्या मैताला जाता येतं का? तर बघा, ज्या वेळेला तुम्ही पारायण करताय, तुम्ही सप्ताह वाचन करताय किंवा तुम्ही पोथी वाचत असाल आणि केलेल्या संकल्पामध्ये जर एखादी अशी अचानकपणे गोष्ट घडली तर त्यावेळेला शक्यतः त्या वाचन करणाऱ्या व्यक्तीनं जाऊ नये, त्या संकल्पधारी व्यक्तीनं जाऊ नये, कारण त्याला सगळं काही पाळावं लागतं. आणि जर अतिशय खूपच महत्त्वाचं असेल किंवा जर अर्जंट असेल किंवा तुमचं जाणं जर तिथं आवश्यकच असेल तर अशा वेळेला हातावर पाणी सोडून माफी मागून मग तुम्हाला त्यांच्या मैताला किंवा त्यांच्या कार्याला जाण्याशिवाय काही दुसरा पर्याय नसतो. मग असं केल्यानंतर तुम्हाला जर तुमच्या नात्याच्या बाहेरची व्यक्ती असेल तर तुम्हाला कमीत कमी पाच दिवस तरी पाळावं लागतं, आणि जर तुमच्या नात्यातली व्यक्ती असेल तर तेरा ते चौदा दिवस तरी तुम्हाला ते पाळावं लागणार. त्यामुळे तुमचा हा जो प्रश्न होता की शेजारी मयत झाले तर पारायण सुरू असताना तिथं जाता येतं का, तर अशा प्रसंगामध्ये जायचं जर असेल तर दैवतांची माफी मागून, त्या पोथीची माफी मागून, हातावर पाणी घेऊन तो संकल्प तिथे सोडून तुम्ही जाऊ शकता. बरं, त्या पोथीला अशा ठिकाणी ठेवा की तेरा दिवस तुमचा त्याच्या त्या त्या पोथीला हात लागणार नाही किंवा तेरा दिवस तुमची सावली त्याच्यावर पडणार नाही. अशा ठिकाणी त्याची व्यवस्था करूनच मग तुम्ही पुढच्या मार्गाला वाटचाल करावी.
अजून एक प्रश्न त्याच्यानंतर असा आला होता की बरेच जे काही आपल्या आजूबाजूला बुवा असतात, महाराज असतात, ते दरबार भरवतात आणि त्या पीडित व्यक्ती मग त्यांची व्यथा तिथं सगळ्यांसमोर सांगतात आणि मग नाईलाजास्तव त्याच्यामध्ये काही गुप्तता राहत नाही. बघा, इथे तुम्हाला मला एक सांगायचं आहे की काही कारणं असतात की त्या कारणांमुळे मला माझा कॉन्टॅक्ट नंबर देता येत नाही. आम्ही सदैव प्रयत्न करू, तत्पर राहू असा ज्या वेळेला आम्ही शब्द दिला होता त्यावेळेला त्या ज्या काही विद्या असतात, ज्या ज्या काही शक्त्या असतात, त्या शक्त्यांनाच वचन द्यावं लागतं की बाबांनो, आमची कुठलीही समाजात ओळख दाखवून आम्ही आमचं स्वतःचं म्हणजे पॉप्युलर होण्यासाठी किंवा जे काही लोक म्हणजे प्रसिद्धीस पावतात किंवा त्यांचं नाव लौकिक होतं, अशा कुठल्याही स्वतःच्या नाव लौकिकासाठी आम्ही आमचा वापर करून घेणार नाही असं वचन देऊन मग निस्वार्थीपणानं ते सगळं काम करावं लागतं. एक तुम्हाला दहा वर्षांपूर्वीची मी थोडक्यात कथा सांगतो. आम्ही असेच बसलो होतो त्यावेळेला एक एक महिला होती. ती महिला तिच्या घरचा प्रश्न घेऊन आमच्याजवळ आली होती. तिच्या सासरकडची मंडळी जी आहे, सासरकडची तिचे चुलत सासरे वगैरे ते ते पूर्ण त्यांच्या घराला त्रास देत होते. मग मंत्र मारणं म्हणू किंवा अमावास्येला पौर्णिमेला मूठ मारणं असू दे, ह्या सगळ्या गोष्टी सारख्या सारख्या चालत होत्या. तेव्हा ती तिथे आमच्याजवळ आली आणि तिने सांगितलं की दादा, आम्ही तुम्हाला लाखभर रुपये देतो, पण काहीही करून ह्या लोकांचा काटा पूर्णपणे काढायचा आहे. आम्ही ऐकून घेतलं, कारण कुणाचाही जीव घेणं हे आमच्या तत्वात बसत नाही. आम्ही कोणालाही आजपर्यंत मारलं नाही, भलेही एका रात्रीत आम्ही विहिरी गायब केलेल्या आहेत, पण आम्ही ह्या गोष्टी पूर्णपणे विचार करून आणि एखाद्याच्या भल्यासाठीच आम्ही अजूनपर्यंत करत आलेलो आहोत. तर म्हटलं ठीक आहे, तुम्ही किती द्याल? तर त्यांनी त्यावेळेला ॲडव्हान्स पन्नास हजार रुपये दिले. आमचे मामा म्हणजे आमचे गुरु त्यावेळेला म्हणाले की ठीक आहे, तुम्ही सोमवारच्याला या. असं काही तिथं कलमं केली आणि असं काही आम्ही बांधलं की त्या वस्तू नेल्यानंतर त्या बाईनं वस्तू ती नेली सोमवारी आणि चारच दिवसानंतर तिच्या घरातली सगळी चुलत सासरे वगैरे ते सगळे दर्शनालाच इथं आमच्या मामाच्या घरी तिथं पाया पडायला आले की बाबा माझ्या मनात काय होतं, मी कुठल्या भावनेनं आले आणि तुम्ही आमच्या सगळ्यांची मनस्थिती कशी काय बदलवली. जे काही मनामध्ये एकमेकांना संपवण्याचा जे विचार चाललं होतं ते पूर्णपणे बंद करून टाकलेलं होतं. तर साधारणतः असे काही जे काही कामं होते ते आमच्या गुरूंनी आणि आम्ही केलेलं होतं. पण ते झाल्यानंतर मग त्यांच्या शेजारी जे होते त्या शेजारी जी एक महिला होती आता इथं शेजारी जी महिला होती, जी आहे खरं तेच मी सांगतोय, नाहीतर तुम्हाला असं वाटेल की इथे मी महिलांची कथा सांगतोय म्हणजे सगळ्याच महिला जगामध्ये वाईट आहेत. ज्याच्या मनात पाप आहे त्याला वाईट वाटणारच, त्याला झोंबणारच, हे मी स्पष्ट सांगतो. तर त्या शेजारच्या महिलेला ते कळालं आणि मग ती येऊन आमच्या तिथे येऊन धमकी द्यायला लागली की तुमचं हे सगळं जे काही चाललंय ते बंदच करते, अंधश्रद्धा समितीला आणते. म्हणलं ठीक आहे आणा. आता ते जे होते अधिकारी जे होते त्यांच्यासुद्धा घरी अशी जी काही कामं होती वगैरे ते योगायोगाने ते भेटले आणि ते आमच्या परिचयाचे होते. त्यांचा विश्वास होता, कारण त्यांना मुलगी होत नव्हती आणि त्यांच्या एका नवसामुळेच ती मुलगी झाल्यानंतर आजारी पडली होती पाळण्यात असल्यापासून. तर त्यांना कसं त्यातल्या मार्गातनं बाहेर काढलं, त्यांना कसं मार्गाला लावून त्यांना सुखी संसार करून दिला. पण बघा इथं माणूस किती नीच आहे, माणूस किती बाद बोड्याचा माणूस आहे. जर एखाद्या माणसाला ठेस लागली चालताना तर त्याला त्यावेळेला त्याच्या देवाची आठवण होते, पण तोपर्यंत कधी त्याच्या देवाची किंवा इतर लोकांची ज्यांनी त्याच्यातून बाहेर काढले त्यांची आठवण होत नाही. आणि ज्यांना बघवत नाही मग त्यांच्या पोटात दुखायला सुरुवात होते. म्हणून तुम्हाला मी एकच सांगतो की तुम्हाला खोटं वाटायचं असेल, तुम्हाला खोटं समजायचं असेल, बिनधास्तपणे तुम्ही खोटं समजा. ह्या मार्गदर्शनाचा वापर करून ह्याच्यातून बाहेर कसं पडायचं हे सर्वस्वी त्या लेकरांना ठरवायचं असतं. आम्ही फक्त इथे मार्ग दाखवणारे आहोत आणि आम्हाला ती बंधनं आहेत आणि आम्हाला कळतं की आता आपल्या जगात आपल्या आजूबाजूला बरेच बुवा आहेत, बरेच महाराज आहेत. त्यांच्या दरबारात तुम्ही जाता, तुम्ही तिथं लोटांगण घालता, तुम्ही ज्या काही त्यांच्या मीटिंग्ज होतात, बैठका होतात त्याच्यामध्ये तुम्ही बसता. मी वाईट म्हणत नाही.